होतं असं, रोज रोज तेच कामं करून, तेच तेच रुटीन करून कधीतरी आपल्यालासुद्धा थकल्यासारखं होतं किंवा थोडक्यात तेच तेच काम करण्याचा आपल्याला कधीकधी कंटाळा येतो. हे प्रत्येकाच्या बाबतीमध्ये घडतं आणि सध्या हिवाळा आहे, त्यामुळे थोडंसं असं झोपाळल्यागत होतं किंवा थंड हवा असल्यामुळे पटकन आपल्याला पाण्यामध्ये हात घालावासं वाटत नाही. तर अशा वेळेस ना काय करायचं, एक दोन आठवडा मिळून ना चिटिंग दिवस म्हणून ठेवायचा की ज्या दिवशी ना आपण जास्त कुठलीच कामं करायची नाही, जी काही आपलं किचनचं काम आहे थोडक्यात ते आटोपायचं किंवा स्वयंपाकसुद्धा करायचा म्हटला ना तर तो अगदी शॉर्टकटमध्ये आटोपायचा. तर असंच मी सुद्धा एक दोन आठवडा मिळून चीटिंगDay सेलिब्रेट करत असते असं म्हणायला हरकत नाही, की ज्या दिवशी ना इतर जी कामं असतात ना तर ती कामं जास्त काढून, पसारा काढून किंवा आवरत बसायची नाही. जे आहे जसं आहे तसंच फक्त जेमतेम तेवढं काम करून की घरामध्ये जास्त पसाराही होणार नाही आणि घरही व्यवस्थित सुटसुटीत आणि नीटनेटकं त्या दिवशी दिसेल अशा पद्धतीने घर आवरायचं, की ज्याला मी चीटिंगDay म्हणत असते. आणि त्या दिवशी जास्त मी थकायच्या मागे लागत नाही किंवा जास्त कामं काढायच्यासुद्धा मागे लागत नाही. नमस्कार, मी Sunayana, Sunayana the super mom ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर हा चीटिंगDayच्या दिवशी नेमकी कुठली कामं मी करत असते किंवा त्या दिवशी कशा प्रकारे घर मी नीटनेटकं आणि व्यवस्थित ठेवून स्वतःलासुद्धा आराम देण्याचा प्रयत्न करत असते की जेणेकरून त्या दिवशी थोडासा माझाही आराम होईल आणि घरही व्यवस्थित राहील. तर ते कसं, तर त्याची सगळ्यात पहिले दिवसाची सुरुवात माझी अशी झालेली. सकाळी उठल्यानंतर नेहमीप्रमाणे मी एक्सरसाइज करून घेते आणि त्यानंतर सगळ्यात पहिले फ्रेश होऊन घेते. फ्रेश झाल्यानंतर आमचा चहा नाश्ता झाला. तर आज नाश्त्यामध्ये ना मी पोहेच केलेले होते आणि पोह्यांची कढईसुद्धा मी तशीच ठेवलेली, कारण त्याच पोह्यांच्या कढईमध्ये मी पुन्हा भाजी करणार होते. तर मग ती पोह्यांची कढई छान विसळून तर ते एक बाजूला शेगडीवर ठेवून दिली आणि एका बाजूला ना पहिल्यांदा पीठ मळून घेतलं. पीठ मळून घेतलं आणि ते जोपर्यंत मुरत होतं तोपर्यंत आमचा पोह्यांचा नाश्ता, चहा वगैरे हे जे काही गोष्टी होत्या तर त्या होऊन गेल्या. एकदा नाश्ता झाला ना तर मग थोडंसं आपल्याला रिलॅक्स फील होतं आणि पोटात गेल्यामुळे ना थोडीशी तरारी किंवा उत्साह पण येतो. नाहीतर मग कामं रेंगाळत रेंगाळत करत गेलं का खूप रेंगाळल्यासारखं होऊन जातं. मग त्याच्यामुळे पहिल्यांदा नाश्ता करून दिला आणि स्वयंपाकाची थोडीशी हिंट करून ठेवली. आता ही स्वयंपाकाची हिंट म्हणजे पीठ मळून ठेवणं असतं माझ्यासाठी.
कारण पीठ मळून ठेवलं ना की मग मला असं वाटतं आता काय फक्त आपल्याला भाजीच टाकायची आहे, नाहीतर मग इतर कामं करायची नाही म्हटलं का मग आपल्याला अजून असं अंग जड पडल्यासारखं होतं. त्याच्यामुळे मग ते पीठ सैल जास्त व्हायला नको किंवा जास्त असं चपात्या पण करताना आपल्याला त्रास व्हायला नको. मग ह्या हिशोबाने लगेचच मी नाश्ता झाला, 5-10 मिनटं आमचे बोलणं वगैरे झालं आणि त्याच्यानंतर लगेचच मी स्वयंपाकाला लागून घेतलं. म्हणजे थोडक्यात चपात्या करायला सुरुवात करून दिली. म्हणजे मग काय होतं माहिती का, आपल्याला एक असं वाटतं की चला चपात्या झाल्या, आता फक्त आपल्याला भाजीच बनवायची आहे. तर मग चपात्या करायला घेतल्या मी आणि थोडंसं म्हटले की मायाला ना एक बाजूला तिला मी सांगितलं की तुम्हाला लसूण सोलून देऊ लाग म्हणून असं. तर मग तिने ना थोडासा लसणाच्या पाकळ्या वगैरे सोलत होती ती एक बाजूला. मग तिला मी असं सांगितलं की माझं झालं की मग मी पण तुला जॉईन होईल लसूण सोलायला. आणि सुट्टीच्या दिवशी ना की माया हमखास मला थोडंफार काहीतरी मदत करत असते, तिचे बाबा पण मला थोडेफार मदत करत असतात. म्हणजे मग त्यांच्यामुळे ते ना मला थोडासा म्हणतो ना आपण कंपनी मिळायला सारखं होतं आणि मग मला पण जास्त असं एकदम अंग जड पडल्यासारखं होत नाही. कारण एरवी बघा तुम्हाला अनुभव येत असेल, घरच्यांना सगळ्यांना ऑफिसला सुट्टी असेल किंवा लेकरांना शाळेमध्ये सुट्टी असेल ना, तर त्या दिवशी आपल्याला आहे ना कामं करायचा कंटाळा येतो. कारण होतं असं, कामाचं जे टार्गेट असतं ना ते आपल्यासमोर नसतं. त्या दिवशी सुट्टीचा दिवस असतो म्हटल्यानंतर आपण म्हणतो करू आत्ता करू नंतर, आणि मग एखाद्या वेळेस एखादा विषय निघाला, बोलत बसलो किंवा मोबाईल बघत बसलो, तर मग आपल्याला ते टार्गेट नसल्यामुळे ना डोक्यावर एवढं प्रेशर नसतं आणि खूप हळूहळू काम आपण मग करत चालतो. पण चीटिंग डेच्या दिवशी पण आपली जो एम असतो ना तो पूर्ण झाला पाहिजे. म्हणजे त्या दिवशी आराम, म्हणजे किचनमधलं काम हे पटकन आटोपून आपला आराम हा झालाच पाहिजे. तर असं थोडंसं आपल्या डोक्यामध्ये सुद्धा बॅक माइंडमध्ये ठेवूनच कामं करत चालायची, नाहीतर मग ती पण कामं ना खूप रेंगाळत चालतात. कारण एखाद्या वेळेस आपल्याला कंटाळा आला म्हटलं की लगेचच त्याचं खूपच असं हळूहळू हळूहळू अंग जड पडत चालतं आणि मग आपल्याला कामांचा कंटाळा येत चालतो. मग त्याच्यामुळे मी म्हटलं असं नको व्हायला. मग एका बाजूला मी चपात्या करत होते, तर एका बाजूला मग की मायाला सांगितलं की भाजी बनवायची, त्याच्यासाठी लसूण निवडून घे. म्हणजे कसं लसूण निवडलेला असला ना तर मग आपल्याला कुठलीही भाजी करायची असेल तर पटकन लगेचच चपात्या झाल्या झाल्या आपण भाजीला लागून घेतो. आणि आज ना मी असं ठरवलेलं होतं की फक्त किचनमध्ये स्वयंपाक करायचा, बाकी दुसरं काहीच करायचं नाही, कारण सकाळी माझी फरशी वगैरे पुसून झालेली होती त्याच्यामुळे. आणि आज मी ना जास्त म्हणजे असं धूळदाण वगैरे साफसूफ करायच्या पण मागे लागलेली नव्हती. फक्त नॉर्मल फरशी आपण जशी रोजची पुसतो तशी नॉर्मल फक्त फरशी पुसून घेतली आणि बाकीचं ज्या आहे त्या वस्तू फक्त जागच्या जागी व्यवस्थित केल्या, बाकी दुसरं काहीच करत बसली नाही. मग चपात्या वगैरे झाल्या माझ्या आणि त्याच्यानंतर मग म्हटलं आज कांदापात करायची होती. तर बघा तुम्ही जेव्हा कांदापात आणता ना तर त्यावेळेस आपण काय करतो, ती जोडी ना खोलून देतो आणि मग आपण ती कटिंग करतो.
तर तसं न करताना जुडी न खोलता कांदापातीचं जे खालचं टोक आहे ना, तर त्या बाजूने ना जर आपण कांदापात कापत गेलो ना, तर एकदम बारीक एकसारखी कांदापात कापले जाते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना, ती आपल्या हातातून निसटत नाही, त्याच्यामुळे आपल्याला एकदम एकसारखी कापता येते. आता तुम्ही बघत असाल मी कापताना अजिबातही तिचे म्हणजे जे काही बाकीच्या पाती आहेत ना त्या हातातून निसटत नाही, एकदम पक्क्या हातामध्ये राहिल्या जातात आणि ना भाजी पण एकदम छान एकसारखी कापल्या जाते. त्याच्यामुळे ना ती ताटामध्ये जेव्हा आपण घेतो ना वाढून तर ती दिसायला पण खूप सुंदर दिसते. आणि कांदापात असो, मेथी असो, शेपू असो, कोणतीही हिरवीची भाजी आपल्याला करायची असेल ना तर तिला झाकण ठेवून अजिबात शिजवायचं नाही. तिला जेव्हा आपण फोडणी देतो ना तर त्याच्यानंतर ती तशीच तुम्ही कमी गॅसवर तुम्हाला शिजवायची असेल तर कमी किंवा मोठ्या गॅसवर. आता मी काय करते, कमी आणि मोठा असं दोन्ही अलटून पलटून गॅस करते आणि मग ती शिजवत राहते. म्हणजे मग त्या पाण्यामध्ये ना छान व्यवस्थित शिजल्या जाते. आणि झाकण ठेवलं ना आपण की मग ते वाफेमुळे ना तिचा कलर चेंज होतो आणि मग ती खायला पण आपल्याला एवढी खास लागत नाही आणि ती दिसायला पण अशी हिरवीगार दिसत नाही. म्हणजे मी सांगते, मेथीची असो, शेपूची असो किंवा कांदापात असो, ही प्लेटमध्ये घेतली ना तर असं वाटतं जशी काही शेतामध्ये उगवल्यावर कशी ताजी तवानी टवटवीत दिसते हिरवीगार, तर तशीच जेव्हा आपण प्लेटमध्ये घेतो ना जेवणासाठी तेवढीच हिरवीगार दिसली पाहिजे, तरच ती खायला आहे ना अशी चवदार लागते. मग मी काय केलं, ही भाजी छान मस्तपैकी एकसारखी अशी कापून झाली माझी आणि लगेचच आहे ना तिला धुवून घेतलं आणि तिच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून तसंच ती पाण्यामध्ये भिजत ठेवायची. तसं म्हणजे ज्याची त्याची आवड, पण मी तुम्हाला मागच्याही एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं की मला ती सवय झालेली आहे मिठाच्या पाण्यामध्ये वॉश करण्याची. आणि जे काही बॅक्टेरिया वगैरे असते किंवा धूळ वगैरे असते ना तर ते मिठाच्या पाण्यामध्ये ठेवल्यामुळे सगळे निघून जातात. तर मग त्याच्यामुळे ती धुवून आणि एक बाजूला मिठाच्या पाण्यामध्ये टाकून ठेवली. आणि बराचसा नाश्त्याचा पसारा म्हणजे भांड्यांचा झालेला होता, काही चहाचे वगैरे पण भांडे होते. तर मग म्हटलं पहिल्यांदा हे खरकटं काढून घेऊ आणि त्याच्यानंतर भाजीला फोडणी देऊ, म्हणजे मग आहे ना किचन रिकामं होईल. तर मग आणि आपल्याला पण आहे ना थोडंसं असं वाटतं की ॲटलिस्ट डोक्यावरचं खांद्यावर आलं, म्हणजे मग ते भांडे एक बाजूला पडले ना की तो पसारा असा डोळ्यांना एकदम असा सल्ल्यासारखं होत नाही. त्याच्यामुळे सगळ्यात पहिले सगळं खरकटं वगैरे काढून घेतलं आणि मग ते भांडे ना एकात एक रचून आणि व्यवस्थित बेसिनमध्ये ठेवून दिले. नाहीतर मग काय होतं, त्या बेसिनमध्ये पण ते जे काही खरकटं आहे ना ते सगळं जमा होतं आणि मग समजा आपण काही हात वगैरे धुवायला गेलो किंवा काही गोष्ट वॉशिंग करायला गेलो ना ते बेसिनमध्ये, तर ते बेसिनचं जी जाळी असते ना ती चोकअप होऊन जाते आणि मग तिथे पाणी साचायला लागतं आणि मग ते तिथं उभं राहून स्वयंपाक करायला सुद्धा आपल्याला डिसमूड होत जातो.
तर मग तसं होऊ नये ना, तर मग त्याच्यासाठी पहिल्यांदा सगळे मी खरकट वगैरे काढून घेतलं आणि भांडे सगळे बेसिनमध्ये ओढून दिले. आणि एक मी चपात्यांसाठी ना खाली कपडा टाकत असते किंवा टॉवेल म्हणू आपण, तर त्या टॉवेल ओला केला आणि जे काही पिठाची बारीक बारीक कण होते ना तर ते सगळे किचन काउंटर टॉपवरचे व्यवस्थित पुसून घेतले. म्हणजे मग आहे ना काउंटर टॉप थोडासा स्वच्छ दिसला की आपल्यालाही ना काम करायला हुरूप येतो. एरवी बघा तुम्हाला अनुभव येत असेल, जर कधी ना किचनवर खूप सारा असं गच्च खूप सारा पसारा असेल ना तर इतका कंटाळा येतो ना, आपल्याला जे काम करायचं आहे ना ते पण सुचत नाही. कधीतरी मग त्या भाजीतच मीठ कमी पडतं किंवा काही ना काही होत चालतं, कारण तो पसारा आपल्या डोळ्यांना इतका असह्य होतो ना की तो आपल्याला बघवत नाही आणि त्याच्यामुळे त्याच्याकडे सारखी नजर जाते आणि जे आपण काम करतोय ना त्याच्याकडे आपली कमी नजर जाते आणि मग त्याच्यामुळे काही ना काही कमी जास्त स्वयंपाकात होत चालतं त्याच्यामुळे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे किचन आपले छोटे असतात, तर छोट्या किचनवर ना जागा किंवा स्पेस आपल्याला थोडीशी मिळावी. जे काही आपण भाजी तयार करतोय तर मसाल्याचा डबा झाला किंवा भाजी चिरायची असेल तर ती धुवून ठेवलेली असेल तर ती वाटी किंवा बाकीचे मीठ वगैरे अशा काही बारीक छोट्या मोठ्या गोष्टी आपण जे काउंटर टॉपवर ठेवायच्या असेल ना तर त्याला जागा जर मिळाली ना तर प्रत्येक वस्तू ना त्या भाजीच्या फोडणीमध्ये जाते. नाहीतर मग काय होतं माहिती का, एखादी वस्तू सगळ्या वस्तू आपण त्या काउंटर टॉपवर ठेवतो तरी पण एखादी वस्तू त्या भाजीमध्ये टाकायची राहून जाते. तर ही दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की छोटा किचन काउंटर टॉप असल्यामुळे आपल्याला ती भाजी करताना काहीतरी व्यवस्थित सुचावं आणि सगळ्या वस्तू ज्या भाजीमध्ये आपल्याला टाकायच्या आहेत त्या प्रॉपरली टाकता याव्यात, याकरता काउंटर टॉपवरचा जो काही पसारा आहे तो पहिल्यांदा कमी करणं फार गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतर मग मी काय केलं, ती जी पोह्यांची कढई विसरून ठेवली होती ना तर त्याच्यामध्येच मी भाजीला फोडणी दिली आणि मी देते आणि मी नेहमीच करत असते असं. तर मग करायला सुरुवात केली. तर कांदापात करताना आहे ना मी माझ्या पद्धतीने कांदापात कशी करत असते, थोडंसं पहिल्यांदा तेल टाकते. तेल टाकलं की त्याच्यामध्ये ना मी शेंगदाणे थोडेसे घ्यायचे, त्याच्यानंतर लसूण घ्यायचा बराचसा मोठा आणि त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या, तर 5-6 हिरव्या मिरच्या एका जोडीला टाकल्या ना तर चांगली अशी चव पण यायला मदत होते. आणि त्याचं मिश्रण तयार करून घ्यायचं आपलं मिक्सरमध्ये. आणि त्याच्यानंतर तेल टाकलेलं असतं ना त्याच्यामध्ये ते जे आपण मिक्सरमधून तयार केलेलं मिश्रण आहे ते टाकून छान व्यवस्थित परतून घ्यायचं. छान परतलं का भाजीला आहे ना कुटाची चव पण चांगली येते. म्हणजे मी स्वतः बघितलेले आहे, बरेचसे आहे ना काय करतात, तो जो शेंगदाण्याचा कूट आहे ना तो वरतून टाकतात, तर ते तसं मला आवडत नाही. माझी अशी पद्धत आहे की मी ते व्यवस्थित तेलामध्ये परतून घेते. तेलामध्ये परतलं ना तर त्याला चव पण चांगली येते, असं कचरट लागत नाही. आणि मग ते व्यवस्थित परतलं की मगच त्याच्यामध्ये आपण जी धुवून ठेवलेली भाजी असते ना त्यातलं मिठातलं पाणी काढून द्यायचं आणि थोडंसं नॉर्मल 2-3 ग्लास पाणी टाकायचं, विसळून घ्यायची भाजी आणि मग ती उचलून आणि मग त्या कढईच्या फोडणीमध्ये टाकून द्यायची. आणि व्यवस्थित आहे ना कमी गॅस जास्त गॅस असं करत आहे ना ती व्यवस्थित परतून घ्यायची, म्हणजे शिजवून घ्यायची, त्यातलं पाणी पूर्ण काढून टाकायचं, कारण मला सुकी जास्त भाजी आवडते.
तर अशा पद्धतीने मी कांद्याची पात करत असते. चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ टाकायचं की भाजी एकदम छान होते. आता त्याच्यानंतर आहे ना रात्री मी थोडंसं टोमॅटो आणि गवारच्या शेंगा आणलेल्या होत्या, तर त्या पण मी वॉश करून ठेवणार आहे. म्हणजे मग काय होतं, जेव्हा मला कधी आधीमध्ये वेळ मिळेल, दुपारी माझा थोडा आराम झाला की त्या गवारच्या शेंगा मग मी निवडून ठेवेल. म्हणजे मग जेव्हा मला वेळ असेल त्यावेळेस किंवा जेव्हा मला लागेल तर त्यावेळेस मला त्या करायला रेडी टू यूज पण राहतील. आणि मग त्याच्यानंतर काय, सारा दिवसभर मग माझा थोडासा आराम राहील. आणि त्यामुळे ना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की मला आहे ना आतून ती चुनचून लागते की दुसऱ्या दिवशी आता आपला अप टू डेट काम करायचं आहे. कारण एक दिवस आराम झाला की तो इतका पुरेसा होतो की दुसऱ्या दिवशी काम करायचं आहे असं वाटतं, कधी दुसरा दिवस उगवेल आणि कधी मी कामाला सुरुवात करेल. म्हणजे ती मनामध्ये ती एक ओढ असते ना, ती कायमस्वरूपी टिकून ठेवण्यासाठी अशा पद्धतीने आपण एक दिवस चीटिंगDay हा ठेवलाच पाहिजे की ज्याच्यामुळे ना मनाला अशी उत्स्फूर्त उत्साह यायला खूप सारी मदत होते. कारण कुठलाही माणूस असो जास्त वेळ आराम करूच शकत नाही, थोडा आरामसुद्धा पुरेसा असतो. एक दिवस आराम केला की मग दुसऱ्या दिवशी असं वाटतं की कधी आता मी कामाला सुरुवात करू. तर बघा किती छान हिरवीगार अशी भाजी तयार झालेली आहे. तर व्हिडिओ इथेच थांबवते आणि अशा पद्धतीने तुम्हीही एक दिवस चीटिंगDay सेलिब्रेट करा, जो आपल्यामध्ये उत्साह कायमस्वरूपी वाढवण्यास खूप सारी मदत करत असतो.
आणि आपल्या शरीरातील आळस निघून जाऊन किंवा कंटाळा निघून जाऊन आपलं मन आनंदित होतं. त्यानंतर आपल्या शरीराचा थकवा निघून गेल्यामुळे आपल्यामध्ये एक उत्साह निर्माण व्हायला मदत होते आणि कामाप्रती लगावसुद्धा आपला वाढतो.
तर चला व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.